या महिला दिनाच्या निमित्त आज बोलायचं म्हटलं तर पहिल्यासारखं तरी आता हल्ली राहिलं नाही की जे महिलांना एवढा सन्मान दिला जातो म्हणे, पण कसला सन्मान? आजकाल तर मुलींचं जे काय चाललेलं आहे, कॉलेजच्या मुली असो, शाळेच्या मुली असो, मुलींचं हे सगळं शाळेमध्ये गडबडच चाललेली आहे की आता बोलण्यासारखं म्हणजे थोडक्यात बलात्काराचे प्रकार ऐकायला येतात हे ते, पण हे आता अजून तरी हे कमी झालेले नाही. लेक वाचवा, लेक वाढवा आणि लेक शिकवा हे तर व्हायलाच पाहिजे. हे पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे, तरच खरं महिला दिनाच्या आजचा हा दिवस आहे तो फायदेशीर ठरेल. सगळ्यात महत्त्वाचा तर हा भाग आहे, कारण पूर्वी हे उलट घडत नव्हतं, पण आता जास्त घडायला लागलेलं आहे आणि त्यामुळे काळजी घेतलीच पाहिजे समाजाने, मोठ्या महान पुरुषांनी, की बाबा आपल्या मुली जातात बाहेर, त्या कशा सांभाळल्या जायला पाहिजे, याच्यासाठी सगळीकडे नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि दुसरी तर गोष्ट म्हणजे आता आमच्या सरपंचांनी तर सांगितलं, तर इथं मॅडमनी सांगितलंच तसं त्यांनी आजचा जागतिक दिवस हा महिला दिनाच्या दिवशी आरोग्य तपासणी सगळ्यांची काळजी दरवर्षी घेतात, ह्यावर्षी घेतात. त्यांचे कार्यक्रम तर वर्षभरही महिला दिनासाठी खूप राबवले जातात. अगदी आमचा नवरात्रा उत्सव असो, अगदी गणपती उत्सव असो, खूप म्हणजे महिलांसाठी सेपरेट ते अगदी ग्राउंड आम्हाला उपलब्ध करून देतात. म्हणजे त्यांच्यासारखे असे सगळ्यांनी जर प्रयत्न केले माझ्या मते तर खूप काही चांगलं होईल आणि बायकांना म्हणजे लेडीजला जास्त संरक्षण मिळेल, हे असं मला तरी वाटतं. नाहीतर नुसतं संरक्षण आहे आणि अजून तर बातम्या चालूच आहेत वेगवेगळ्या, तर ह्या व्हायला नको, त्या फक्त मेन बंद झाल्या पाहिजे. मुलींना नुसतं पुढं जाण्यासाठी सांगतात इंदिरा गांधींनी केलं, हे सावित्रीबाईंनी केलं, पण अजून तशी मुलगी सुरक्षित नाही आहे. हे पहिल्यांदा सगळं व्यवस्थित त्याच्यासाठी काहीतरी समाजाने केलं पाहिजे, हे माझं मत आहे. आणि मग तो जागतिक महिला दिन खरा साजरा होईल असं मला तरी वाटतं.
डिजीटल ग्रामपंचायत कांदळी सदस्य छाया गोपाळे. आज महिला दिनाच्या निमित्ताचं औचित्य साधून आम्ही ह्या कांदळीमध्ये सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी हा विचार केला की इथे आरोग्य शिबिर राबवण्याचं. आणि आज आपण म्हणतो जागतिक महिला दिन, पण ह्या कार्यक्रमाचा औचित्य साधून जेवढे इथे उपस्थित आहेत, मी सगळ्यांना एकच प्रश्न विचारते की आज जागतिक महिला दिन, आपण खऱ्या अर्थाने तो महिला दिन साजरा करतो का हो? प्रत्येकाने सांगायचं इथे आपण एक दिवस महिलांसाठी, चला बाबा मी म्हणते महिन्याचे 365 दिवस नको, पण एक दिवस महिलांसाठी. मग एक दिवस महिलांसाठी आपण असं म्हणतो का, चला बाबा आज महिला दिन आहे म्हणजे सकाळी उठल्यानंतर ए थांब ग मी तुला चहा देतो, किंवा ए थांब आज मी तुझ्यासाठी नाश्ता करतो. महिला दिन, महिला दिन, फक्त आपण महिला दिन म्हणायचं, तरी पण कुठे कार्यक्रम असेल तर त्या महिलेने बिचारीने सकाळी तिला लवकर उठावंच लागतं, तिला चहा करून सर्वांना द्यावाच लागतो, तिला नाश्ता सर्वांना द्यावाच लागतो, तिला सर्व घरातली कामं आटोपून नंतरच तो महिला दिन साजरा करण्यासाठी घराबाहेर पडावं लागतं. मग खऱ्या अर्थाने तुम्ही सांगा, हा महिला दिन आहे का? स्पेशल महिलेसाठी हा दिवस आहे का? जर तोच जर पुरुष दिन जर असेल साजरा करायचा तर मग तो जेंट्स म्हणणार अरे आज पुरुष दिन आहे म्हटल्यानंतर मग त्यांचं सगळं त्यांना काहीच काम करायचं नाही. मी तेच म्हणते ना, 365 दिवस पुरुष दिनच असतो. मग एक दिवस आपण काय म्हणतो, एक दिवस महिलांसाठी, आज महिला दिन, मग एक दिवस तरी महिलांसाठी खऱ्या अर्थाने तो साजरा होतो का? हेच माझं म्हणणं आहे ना. किंवा बाबा अपेक्षा काहीच नाही हो, एवढीच महिलेला एवढीच अपेक्षा असते की बाबा सकाळी उठल्यानंतर कमीत कमी जर प्रत्येक नवऱ्याने एक कप चहाचा जरी दिला ना त्या महिलेला की धर आज महिला दिन आहे, तुझ्यासाठी हा गरमागरम चहा माझ्याकडून, पण तो शिकायला पाहिजे ना, कुठेतरी ही परिस्थिती बदलायला पाहिजे. आज मागाशी त्या ताईंनी सांगितलं की महिला कुठपर्यंत जाऊन पोचलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने जर विचार केला, सरासरी काढली तर शालेय विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्त विद्यार्थिनी म्हणून आज महिलांचा नंबर अग्रेसर आहे मुलांपेक्षा सुद्धा. आणि आपण म्हणतो महिला दिन, मग तुम्ही मला सांगा कुठल्याही क्षेत्रामध्ये स्टेजवरती तुम्ही एखाद्या बघितलं जे सार्वजनिक कार्यक्रम असतात, आपण म्हणतो 50% आरक्षण महिलांना दिलेलं आहे, तुम्हाला 50% महिला प्रत्येक स्टेजवर दिसतात का हो? कितीही हुशार असू दे, मग त्याच्यामध्ये मी मानत नाही की बाबा पुरुषांचा दोष असतो, कुठेतरी महिलाही वरती जायला कचरतात, पण महिलांनी सुद्धा हे कचरणं सोडून दिलं पाहिजे. जर 50% तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे, तुम्ही फक्त मागे पुढेच बघता की बाबा मला 50% आरक्षण आहे पण असं झालं आणि तसं झालं, कुठेतरी तुम्ही सुद्धा 50% स्टेजवर दिसल्या पाहिजेत, कुठेतरी प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही महिला पुढे दिसल्या पाहिजेत, एवढंच माझं प्रामाणिक मत आहे. आणि जर हा व्हिडिओ कोणी ऐकत असेल तर प्लीज पुढच्या वर्षी महिला दिनानिमित्त तुमच्या बायकोला एक कप सकाळी उठल्यानंतर गरम गरम चहा द्या, बघा खऱ्या अर्थाने तिला वाटेल की आज खऱ्या अर्थाने माझा महिला दिन आहे. <laughs>
तुमचा व्हिडिओ आम्ही काढला, चहा देऊन आलो.
एवढं बोलते आणि थांबते.
आम्ही सांगणार चहा सरांनी दिला होता. मग.
Thank.